अर्थसहाय्य जीवा नैसर्गिक शेती प्रकल्प संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी. आज दिनांक 7/7/2024, गाव गंगनबीड येथील श्री माणिकभाऊ रायरकर यांच्या शेतामध्ये आज आपण हळद या पिकासाठी आपण जीवामृताचा प्रात्यक्षिक डेमो आपण करीत आहोत. जीवामृत तयार करण्यासाठी आपण लागणारं जे साहित्य आहे, एक प्लॅस्टिकचं 200 लिटर ड्रम, त्याच्यामध्ये 180 लिटर पाणी, 10 किलो गावरानी गाईचं ताजं शेण, 10 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, 2 किलो बेसन आणि बांधावरची मुठभर सुपीक माती. हे सर्व घटक आपल्या त्या प्लॅस्टिकच्या 180 लिटर पाण्यामध्ये आपल्याला सगळं एकजीव करायचं आहे. हे जीवामृत तयार व्हायला 4 दिवस लागते. रोज सकाळ संध्याकाळ घड्याळ जशी फिरते आपल्याला तसं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि सुती पोत्यांना आपल्याला गोणपाटानं झाकून ठेवायचं आहे. 4 दिवसाच्या नंतर हे जीवामृत तयार झाल्यावर आपल्या पिकाला आपल्याला बुडाला ड्रिंचिंग करायचं आहे, डब्या डब्याने टाकायचं आहे किंवा पंपामध्ये भरून आपलं नोजल काढून सुद्धा आपण जीवामृत टाकू शकता. तर तेव्हा सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण जे खरीप हंगामात मुख्य पीक कापूस झालं, हळद झालं, इतरही भाजीपाला पिकं झालं, या सर्वांना जीवामृत जोड द्यावी आणि आपल्या शेतीवरचा लागत खर्च कमी करावं. या जीवामृताच्या माध्यमातून अनंत कोटी जीवाणू आपल्या पिकाला मिळत राहणार. आता आपण प्रात्यक्षिक बघूया. गूळ घेतला आपण 2 किलो, त्याला पाण्यामध्ये एकजीव केला आहे, ते आपल्याला टाकायचं आहे.
झाला आता ह्याच्यानंतर बेसन.
त्यानंतर आपल्याला बेसन घ्यायचं आहे 2 किलो. बेसन हे आपल्याला ड्रममध्ये डायरेक्ट टाकायचं नाही, कारण की बेसन जर आपण सरळ ड्रममध्ये टाकलं तर त्याचे गळे बनतात आणि विरघळत नाही. त्याच्यामुळे आपण काय करायचं की जसे भजे बनवासाठी आपण बेसन कालून घेतो पाण्यामध्ये, तसं एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला ड्रममध्ये टाकायचं. तर बेसन आपल्याला तुरीच्या डाळीचं किंवा चण्याच्या डाळीचं आपल्याला बेसन घ्यायचं आहे.
तुरीच्या डाळीचं जमते.
तर अशा प्रकारे आपल्याला <clears throat> शेण घ्यायचं आहे, गावरानी घ्यायचं ताजं शेण, ते आपल्याला 10 किलो घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला घमेल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला ड्रममध्ये टाकायचं.
पाणी टाका.
तर आपल्याला 10 लिटर गोमूत्र घ्यायचं आहे, गावरानी घ्यायचं.
आणि बांधावरची मुठभर माती घ्यायचं. तर आपल्याला माती बांधावरची घ्यायची आहे, सुपीक माती घ्यायची आहे. वडाच्या झाडाखालची, पिंपळा झाडाखालची आपल्याला याच्यात मुठभर आपल्याला टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जीवामृत तयार करून आपल्या खरीपचे पिकं, रब्बीचे पिकं, उन्हाळी पिकं, भाजीपाला पिकं, फळझाड पिकं, सर्व पिकांना आपल्याला जीवामृत जोड द्यायचे आहे. तर अशा प्रकारे 4 दिवसात जीवामृत तयार होते. पाचव्या दिवशी 15 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला हे जीवामृत पिकाला गेलं पाहिजे. दर महिन्यातून 2 वेळा, म्हणजे 400 लिटर जीवामृत जेव्हा आपण पिकाला देऊ त्यावेळेस आपल्याला मार्केटमधून, कृषी केंद्रातून कोणतंही रासायनिक खत पिकाला द्यायची गरज पडत नाही. सर्व अन्न घटक विरजनच्या स्वरूपात, जसं आपण दुधाचं दह्यामध्ये रूपांतर करतो आणि त्या दह्यामध्ये आपण विरजन म्हणून थोडंसं पदार्थ टाकतो, आंबट पदार्थ, त्याच प्रकारे याच्यामध्ये आपण जे काही घटक टाकलं आहे अनंत कोटी जीवाणू ह्या जीवामृतात तयार होते. तेव्हा शेतकरी बांधवांनी जीवामृताची आपल्या पिकाला जोड देऊन शेतीवरचा खर्च कमी करावा. धन्यवाद.